नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे आजच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत गहू या पिकाच्या प्लॉटवरती आणि सध्या दिवसाचे तापमान हे तेहतीस ते पस्तीस अंश सेल्सिअस एवढे आहे आणि रात्रीचे तापमान तेरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान जाणवत आहे. या वाढत्या तापमानामुळे आपले गहू पीक हे कोमेजून जात आहे. त्याकरिता शेतकऱ्यांनी घाबरून न जाता आपल्या पिकावरील उष्णतेचा परिणाम कमी करण्याकरिता हलक्याशा स्वरूपात सिंचन करून घ्यावे. तर वारा जर जोरदार असेल तर पाणी देण्याचे थांबवावे, अन्यथा आपले पीक पडून नुकसान होऊ शकते. जर तापमान सदतीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असेल तर शेतकऱ्यांनी पिकाला उष्णतेच्या तापमानापासून संरक्षण करण्याकरिता गव्हाच्या फुलोऱ्याच्या नंतरच्या अवस्थेत झिरो पॉईंट दोन टक्के म्युरेट ऑफ पोटॅश किंवा मग दोन टक्के पोटॅशियम नायट्रेट प्रति एकर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. जर पीक दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये असेल तर दोन टक्के युरिया दहा लिटर पाण्यामध्ये दोनशे ग्राम युरिया मिसळून फवारणी करावी. आणि जर आपले पीक पंचावन्न ते सत्तर दिवसांचे असेल तर एकोणीस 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 हा विद्राव्य खत दोन टक्के दहा लिटर पाण्यात दोनशे ग्राम या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी झाडांवरती आच्छादन लावले तर मातीचे तापमान हे नियंत्रित राहते आणि ओलावा टिकून राहण्यास मदत होते. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.